शहरात दिवसेंदिवस आत्महत्या करण्याचे प्रकरण हे वाढत चालले आहे. गेल्या काही दिवसात अनेकांनी आत्महत्या करत आपले जीवन संपवले. त्यामध्ये संपूर्ण सोलापूरसह देशात प्रसिद्ध डॉक्टर शिरीष वळसंकर, नामांकित कॉलेजचे विद्यार्थी असो, तरुण तरुणी, अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. कालच एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना ताजी असतानाच आज 27 एप्रिल 2025 रोजी सकाळच्या सुमारास सोलापुरातील मोदी परिसरातील एका 23 वर्षीय तरुणाने आत्महत्या करत आपले जीवन संपवले. त्या तरुणाचे नाव सागर बापू गोपीरेड्डी, वय वर्ष 23, राहणार 144 क्षमानगर झोपडपट्टी, मोदी, सोलापूर असे आहे. नातेवाईकांच्या मदतीने त्यास खाली उतरवून सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तर सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. तर याबाबत National Institute of Mental Health NIHM अहवालानुसार कोणीही एवढ्या टोकाचे पाऊल सहजासहजी उचलत नाही. आत्महत्यासारख्या मोठं पाऊल कोणीही अचानक उचलत नाही. तज्ज्ञांच्या मते आत्महत्या करणारा व्यक्ती खूप दिवसांपासून आत्महत्येचा विचार करत असतो. दिवसेंदिवस वाढत चाललेली घटना एक कुठेतरी थांबले पाहिजे. सोलापूरसह देशभरात अनेक दिग्गज नेते, सेलिब्रिटी, कलाकार हे अशा प्रकारे आपले जीवन संपवत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. पूर्वी देशभरातून एखाद्या व्यक्तीने आत्महत्या केल्याचे भाग कधीतरी ऐकू यायची, परंतु जसं माणसाचा जन्म होतो तशाच पद्धतीने आता आत्महत्यासुद्धा होत आहेत, हे सुद्धा नाकारून चालणार नाही. पूर्वीचे लोक गरिबीला, भूकमरीला कंटाळून आत्महत्या करायचे. आता सर्व सोयीसुविधा उपलब्ध असून सुद्धा काही लोक अशा प्रकारचे टोकाचे पाऊल उचलत आहेत, हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नैसर्गिक मृत्यूचा प्रमाण हे आजच्या घडीला कमी असले तरी त्याच्या बरोबरीने मात्र आता आत्महत्यासुद्धा होत आहे, हे सुद्धा खंताने नमूद करावे वाटत आहे. lokprahar news, Solapur.